राम राम मंडळी, तर कसे आहात तुम्ही? भारी. आपण पण लय भारी. तुम्ही विचार करत असाल, Gym सोडून हा चाललाय कुठे? तर मंडळी, आज झाली आहे Gym ला सुट्टी, कारण आपण चाललो आहे मुंबईला. दादाच्या कामानिमित्त आपल्याला मुंबईला जावं लागणार आहे. पहिलं पनवेलला गेलो, तिथून दादाला पिकअप केलं आणि कामोठ्याला आलो. कामोठ्यातली बारीक सारीक कामं उरकून मुंबईला निघालो. आपण पोचलो आहे विक्रोळीला. विक्रोळीमध्ये फॅक्टरी रिलेटेड सगळे सामान भेटतात, ते पण स्वस्त दरामध्ये. म्हणूनच पनवेलवरून विक्रोळीला यावं लागलं, पण इथे सुद्धा खूप फिरावं लागलं.
Meanwhile.
दिवसभर अख्खी मुंबई फिरून खांदा कॉलनीत आलो. अध्यक्षांसोबत चिल मारलं आणि घरी आलो. Gym ला जरी सुट्टी झाली असेल तरी डाईटला मात्र सुट्टी अजिबात नाही. आईने बनवलेल्या पालकच्या सूपसोबत आजचा दिवसही संपतो. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा.